आम्ही कसं यात्रेलाच इथं येतो मंदिरात, त्यामुळे यात्रेच्या वेळेला एवढं कसं समजून येत नाही. आपण लहान असताना माझे इथं पाचशे रुपये हरवले होते. मम्मी तू काहीतरी बोल ग व्हिडिओत, मला सगळे बोलतात तुझी मम्मी कुठे असते. आजीला सरप्राईज आहे, तिला सांगितलं नाही की आम्ही आलोय म्हणून.
या वाघानं खाल्ली होती की गो.
आजी नाही, तू जिकडे जाईल तिकडे खाण्यासाठीच आहेस.
मग काय, माणसानं आयुष्य कशासाठी जगायचं?
तुझं पबडी एवढं असतो ना, बायको बायको म्हणायचं आपल्याला. मला नाही देते तू, एक दे ना तुझ्यातली. अरे काय चाललंय? फायनली दोन भाज्यांच्या तावडीतून मला एक नळी मिळाली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवाळीचा दुसरा, तिसरा, चौथा कोणता दिवस माहीत नाही, बट आज आहे भाऊबीज आणि कालच आम्ही लक्ष्मीपूजन वगैरे करून पुण्यातून गावी आलो आणि खूप दिवसांनी मी आज तुमच्याशी फुल ब्लॉग पण शेअर करते तुमच्याच डिमांडवरून. सो हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर आमचं भाऊबीजचं सेलिब्रेशन वगैरे झालं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या गावातल्या सगळ्या देवांचं दर्शन घ्यायला, छोट्या छोट्या पिलांना घेऊन. तर चला मग तुम्हाला देवदर्शन तर बघायला मिळेलच, प्लस आज दिवसभरात काय काय गोष्टी होतात ते तुमच्याशी शेअर करणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चलो बेबी,
भारतावर ह्याच्यावर ला हे केलेलं आहे.
ही आमची सोनू आणि ही आमची मनू. मनू. तर आम्ही पोहोचलेलो आहे मंदिराच्या परिसरात. तर आमच्या गावचं जे मेन ग्रामदैवत आहे म्हसोबा मंदिर, त्या इथं. आणि सध्याचं रिनोव्हेशनचं काम सुरू आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा ही झाडं अशी छोटी छोटी होती, ती सगळी आता मोठी झाली, तर इतकं भारी वाटते ना. आणि मोस्ट ऑफ आम्ही कसं यात्रेलाच इथं येतो मंदिरात, त्यामुळे यात्रेच्या वेळेला एवढं कसं समजून येत नाही म्हणजे इथलं सगळं एन्व्हायरमेंट वगैरे. त्यामुळे आता खूप दिवसांनी येऊन भारी वाटते, सगळं असं मस्त मस्त वातावरण झालंय. आणि हे रिनोव्हेशन केल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेन नंतर हे मंदिर.
बापू मला बी वाट.
एवढं गोड नाही. छान आहे, छान आहे.
मला थोबडं द्या थोबडं.
थोबडं
थोबडं द्या तिला.
थोबडं धरा.
मला पण थोबडं. बाबा मला पण थोबडं पाहिजे.
बबडीमुळे सगळे बोबडे झालेत.
Thank you मामा थोबडं दिल्याबद्दल. भैया सर्वांनाच प्रसाद द्या.
मनू तू मला पाणी नाही दिलं. <laughs> पी. काय खाते बबी? मला नाही दिलं तू. काय खाते?
थोबडं.
काय
थोबडं.
असतो पुण्याला. तू ते दाखव तुझ्या ह्याच्यामध्ये.
भरलंय यार पाणी. पाऊस भरपूर झाला यावेळेला ना आपल्याकडे.
पहिलं पाणी विहिरीचं असेल.
इकडे गणपती बाप्पा विसर्जनाला आम्ही यायचो पहिलं. इथं गावातले सगळे गणपती विसर्जन होते. आतमध्ये खोल आहे.
आणि यावेळेला खूपच भरलंय रे पाणी.
हा पूर्ण म्हणजे खाली पायऱ्या येते इथं. पायऱ्या दिसणार नाही ते आता. इथं खाली सगळ्या पायऱ्या आहेत, एवढं खालची पाच सहा पायऱ्या असतील.
हम्म मी कधीच नाही आली इकडे.
हा
इकडे काय केलंय आता?
इकडे ते सोलर बसवलंय, म्हणजे विहीरच खोदल्या आणि त्यावर सोलर बसवलंय. हे सोलर पुऱ्या गावाला पाणी जाता येत नाही मोटरी थ्रू.
आता दुसऱ्या मंदिराकडे चला.
हम्म.
बघा ही ही माझी नाजूक बहीण. माकड पण सेम असं खातं माहितीये. तर हे आहे आमच्या गावातलं मायाक्का देवीचं मंदिर. हे आला सध्या लॉक आहे, सो आत तर नाही जाऊ शकत आहे. आणि बघता बघता गप्पा मारत मारत आम्ही कधी इथल्या मंदिरात पोहोचलो कळलं पण नाही. तर इथं अगं मला वाटलं की जाताना अजून बाकी व्हिडिओ घ्यायचे, तोपर्यंत पोहोचलो पण.
जसं काही दहा पंधरा किलोमीटरवरून आले.
विठ्ठल रुक्मिणी राहिली की रे भैया.
तिकडे जाऊत ना इथलं करून.
चालत जाऊ इथून.
तर हे आहे आमच्या गावातलं मारुती मंदिर आणि याच्या साईडलाच इथं सिद्धनाथाचं पण मंदिर आहे.
सिद्धनाथ.
पहिल्यांदा मारुती मंदिरात दर्शन घेतोय आता.
ए तुला एक गोष्ट माहिती आहे? ए
काय ग तिथं चप्पल तरी काढायचं ना.
हे असं एकमेव मंदिर आहे जिथं आपण जातो, नाही तर लेडीजना कुठं अलाव नाही हनुमान मंदिर.
हा तुला आठवते आपण लहान असताना माझे इथं पाचशे रुपये हरवले होते तेलासाठी मम्मीने दिलेले, आणि मी पैसे इथे ठेवले आणि पूर्ण राऊंड मारून आले मंदिरातून आणि परत येऊन बघते माझे पैसेच गायब.
हा ह्याला आलतो आपण दोघंच होतो. आणि मी म्हणतो तू येड आहे, तू म्हणते मायड आहे, एकमेकावर ढकला ढकले.
आणि मम्मीचा खूप खूप ओरडा खाल्ला. तेव्हापासून मला कधी कुणी पैसेच दिले नाहीत जास्त. तर आता आम्ही आलोय आमच्या गावातला विठ्ठल रुक्माई मंदिरात.
हा, हा,
<laughs> कुणी दिलंय तुला ते बिस्किट?
हा.
आजी नाही,
कुणी?
आजी तोंडात घालून बाळा.
आजीना.
तू thank you बोलली का?
कोणच्या आजी ना त्यांना thank you बोल बरं.
Thank you.
<laughs> पावसाला घाबरणारी सगळ्यात जास्त व्यक्ती. तर जस्ट आम्ही घरी पोहोचलो आणि पावसाला धोधो सुरुवात झाली आहे बघा. पण सगळं दर्शन व्यवस्थित झालं आमचं. झालं पावसात लय भिजली हळू.
पडल पडल पडल, सावकाश सावकाश, पाय पुस लाडू इथं.
काय व्हिडिओग्राफर दरवाजा बंद लावणार, उघडा ठेवून गेला
मग तर काय माकडाला नुसतं.
मला वाटलं ती तिकडून उतरेल. सो आता आम्ही निघालोय शिरढोणला, म्हणजेच माझ्या आजोळी. मम्मीला तिच्या मम्मीला भेटायचं होतं दिवाळीसाठी. सो तिला फराळ वगैरे घेऊन चाललोय.
हे सगळं नाटक चालू आहे आत्ता जे चालू आहे, मगाचपासून आमची भांडणं चालू होती.
चला आता या दोघांची चालू होती. मम्मी तू काहीतरी बोल ग व्हिडिओत, मला सगळे बोलतात तुझी मम्मी कुठे असतील, मम्मी बोलत का नाही.
चावी द्या ना गाडीची. कुठे आहे चावी?
बोल, दिवाळीच्या शुभेच्छा दे सगळ्यांना.
आता काय बोलू?
मी नाही घेतली, आतमध्ये होती काय माहित नाही मला कुठे,
हॅपी दिवाळी
बाहेर चावी चावी माझ्याकडे
मला नाही माहिती.
सगळ्यांना, खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
कारची चावी कुठे आहे?
कोण घेऊन आलं माझ्या
कारची टावी त्याच्यावर होती टेबलावर.
टेबलावर घेतलीच नाही. पण तू ड्रायव्हर तूच तू जाऊन बघितलं पाहिजे ना.
कोण काय घेऊन
हा बघा किती वेंधळा आहे. ऑलरेडी काल ह्याने कारमध्ये चावी ठेवून कार लॉक केली.
पण चावी ऑलरेडी तुम्ही घेऊन येता बाहेर, नंतर आत नेऊन ठेवता, मग मी कुठं हुडकायचं?
बघा बघा लगेच कसा चिडतो, बघा लगेच कसा चिडतो.
तुमच्याकडे समजून मग तुम्ही बसलाय सगळे.
तुम्हाला वाटतं ना तुझा भाऊ किती सपोर्टिव्ह आहे, किती शांत आहे. तुझं काय चाललंय मनू?
मी खेळायला लागले.
आणि तुझ्या मम्माचं काय चाललंय?
मम्मा बस.
ही बघा इकडे तोंड लपवून बसते आणि तुम्ही सगळे मला बोलता तिला घेत नाही म्हणून.
झोप आल्या माझ्या छकुलीला.
नाही, ती ऑलरेडी फुगून बसलीये.
तिला हुंदका चालाय.
जा सोडली.
सो आम्ही पोहोचलेलो आहे शिरढोणमध्ये माझ्या आजीच्या घरी आणि आजीला सरप्राईज आहे, तिला सांगितलं नाही की आम्ही आलोय म्हणून. समजलं होय तुला? अयो बघा माझी पण नजर काढते आजी.
कुठे आहे सोनू? कुठे आहे?
ती तिकडे झोपली आहे ती. काय करतोय तुला? आत्ता झोपेतून उठलाय का?
नाही.
हा बघा मामा, माझा मामाचा पोरगा मला.
पेरू भरले तर चांगलंच
हा ना, पण छोटे छोटे आहेत रे, का चांगले लागतात हे.
नाही वरती आहे ना चटणी मीठ टाकून आता दणकावून म्हणले. हा बस
हा तर खाण्यासाठीच आलाय नुसता.
ए सो सोनू आलते.
नाही, खाऊ दे की आजीच्या घरचं.
जिकडे जाशील तिकडे खातो. आजी नाही, तू जिकडे जाईल तिकडे खाण्यासाठीच आहेस.
मग काय, माणसानं आयुष्य कशासाठी जगायचं आहे? खाण्यासाठीच तर जगायचं आहे.
तुझा जन्म खाण्यासाठीच झालाय.
मग
आय्या, वाघानं खाल्ली होती की गो. आली कशी? तुला भेटायसाठी आली.
मेहंदी बघ की त्याने कसली भारी काढली.
हम्म बघा मेहंदी काढून बसलाय.
एवढं एवढं सगळे घातलं तू एवढं एवढं कसं काय अजून ते मोठं झाल्यागतच वाटत नाही. मी एवढं एवढं साचून घेतलेलं तेवढंच वाटतंय अजून.
हा ना.
मोठं झालायस तू.
आणि लहानपणी आठवते का ग, बबडी एवढं असतो ना, बायको बायको म्हणायचं आपल्याला.
लाजला ते.
काय विचारायला हाल करताय? मला म्हणायचं तू खातोय आणि स्वतः खात बसायचं.
अरे चांगला दिसला रे. मस्त आहे. अगं घरातले पिकले होते सगळे आपले, हे कच्चे छान लागतात. अतुल मला पाहिजे. ऐ ग बघ रे बघ, प्रेम प्रेम बघ. हे घे रे धर. ए इकडे लगेच चोर आहेत बघ, घे घे तुझं.
ते बघ कसं बघतोय तिकडे बघ, बाबा बाब्याचं बाब्याचं रिएक्शन बघ.
सगळ्यांकडे लक्ष. ए तिला नको देऊ, तिच्याकडे दोन आहेत.
बाबी अशी आहे ती तोंडात ठेवल. तिसरं.
बडी मला देणार नाही तू. काय द्यायली तू? काय आहे तेवढ्यात? तेवढ्यात पोट भरते का माझं? बघा केवढं दिले.
मी न दिल्या चांगलं आहे, ती देऊन अपमान करते.
बब मला नाही देते तू, एक दे ना तुझ्यातली. अरे काय चाललंय हिचं? एक दे ना तुझ्या हातातली, ती दे दे ना ग.
माझं तिथं ते.
तिखट आहे म्हणून मला देत नाहीस. तुझं माझ्यावर प्रेम नाही?
हॅलो.
ए बबडी, म्हणू तुम्हाला देणार तुझ्यातलं? ऐ ग, माझ्या मनून बघा केवढं दिलं आणि हिनं बघा केवढं दिलं. बबडी, तुझं माझ्यावर प्रेम नाहीये, माझ्या मनू दिदीच आहे.
माझं
नाहीये.
आमच्या बबडीचं फक्त खाण्यावर प्रेम आहे, बाकी कशावर नाही.
तिथं
मग मगाशी का नाही दिलंस तू मला?
एवढंच दिलं होतं.
एवढ्या एवढ्याशात माझं पोट भरत होतं का? आता तुला पाहिजे त्यातलं म्हणून तू घेऊन आलीयस ना? हा गाव आता म्हणते लय प्रेम आहे तुझ्यावर, घे हे म्हणतीये.
छोटे ते फोडून दे का मनूला पण दे.
ए आगाव दीदी आहे ना, इकडे दे, दोघींना पण देते.
तुला मी तुला पण थोड्याचा दिलं.
फायनली दोन भाच्यांच्या तावडीतून मला एक नळी मिळाली.
तुम्ही कधी आलाय? कोण कोण आलाय? मम्मी नाही गाडी आज येणार आहे. केव्हा येणार?
बघा आता बरोबर जायच्या टाइम मध्ये, एंड टाइम मध्ये पावसाला सुरुवात झालीये.
हे नको असतं.
म्हणून दे तुम्ही सगळं नको नको
मी मनूची मम्मी ना, असताची मम्मी.
अगं होय की, म्हणून बया शंभर रुपये दे.
इथून हा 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 हा
त्या रोडनं गेलं का नाही, अशी वरंगाळ लागत्या, ते सहज जायचं नाही. डाव्या साईडचा रस्ता गेला का नाही, त्याला गव्हाण लागेल. गव्हाण ती आजनी, आजनी ते सावळ, ते दोन दोन किलोमीटर जायचं त्याला.
Thank you.
गावाकडचे लोक किती साधी असतात ना. ते काका चाललेले ते उतरून आले आणि आम्हाला रोड सांगितला.
पायासाठी पडलं.
तर आता आम्ही थांबलोय तर आमच्या पाचेगाव फाटीच्या इथे जेवण करायला, पण गर्दीच इतकी जास्त आहे की आम्हाला इथं वेटिंग पिरियड वीस मिनिटं आहे आणि त्यानंतर आमची ऑर्डर जाणार आहे. ॲटलिस्ट आमचा मसाला पापड तरी आलेला आहे, त्यामुळं या चंगू मंगू आता स्टार्ट झालेले आहेत.
तू इकडे बस, मी तिकडे बस. तू इकडे बस, खाता मी तिकडे बस.
आणि गावाकडचा मसाला पापड बघा छोटूसा.
हवंय.
तर आता आमचं जेवण तर आलेलं आहे फायनली, पण या मॅडम काय मला जेव देण्याच्या मापच्या नाही आहेत.
बाळा तिकीट आहे का?
गाण्याला जायचं आपल्याला पटकन.
आता बघा माझे खायचे वांदे, आता हे मांडीवर घेऊन खावं लागणार आहे.
मग काय पाहिजे? हे वा ना, हे हे काय आहे?
घे, खा खा, बोटानं खा. राहू दे तुला.
हम्म, तिथं नॉनव्हेजचा हात आहे.
असं खा.
माझ्या हातात खा, माझ्या हातात खा.
बघ, घे, खा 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 खा.
नाही ग त्याला नॉनव्हेज.
बबी तुम्हाला नॉन व्हेजिटेरियन करणार आहे परत.
फक्त एकच घास खाणार.
तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड होतोय. चलो बाय.